क्रमांक सहा, सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायलेट किरण म्हणजे अतिनील किरण. सर्वसाधारणपणे प्रत्येक माणूस आपल्या विसाव्या वाढदिवसापर्यंत संपूर्ण जीवनात मिळणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या दोन तृतीयांश हिस्सा त्वचेतून अवशोषित करतो. याचाच अर्थ या पुस्तकाचे वाचक सूर्यकिरणातील अतिनील किरणांच्या घातक संपर्कात आधीच आलेले आहेत. अनेक वैद्यकीय संशोधनातून सिद्ध झालेलं आहे की अतिनील किरणांमुळे मानवी त्वचेतील मुक्ताणूंचे प्रमाण वाढते. त्यामुळे पेशीतील डी एन एला अपाय होऊन त्यांचे पर्यवसान कर्करोगात होऊ शकते. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे कर्करोग होऊ शकतो याचा प्रत्यक्ष पुरावाच हे संशोधन देतं. सूर्यप्रकाशातील आग आणि उष्णता ही यू व्ही बी किरणांमुळे निर्माण होते, परंतु दोन्ही यू व्ही ए आणि व्ही व्ही बी किरणांमुळे त्वचेतील मुक्ताणू आणि पर्यायाने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो. जेव्हा तुम्ही त्वचेवर तीसपेक्षा अधिक एस पी एफ रेटिंग असलेलं सनस्क्रीन वा लावता तेव्हा ते मुख्यतः यू व्ही बी किरणांपासून संरक्षण देतं. त्यामुळे उन्हाच्या चटक्यांपासून आपण सुरक्षित राहिल्यामुळे अधिक वेळ बाहेर उन्हात राहू शकतो, राहतोही. पण ही sunscreen creams U V V A किरणांपासून कोणतंही संरक्षण देत नाहीत. यू व्ही ए किरणांमुळे त्वचेतील मुक्ताणूंचं प्रमाण खूप वाढतं. मागील वीस वर्षात त्वचेच्या कर्करोगाचं प्रमाण जवळजवळ पाच पट वाढलं आहे. याचं कारण कदाचित आता तुमच्या लक्षात येईल. आता बाजारात अशी सनस्क्रीन क्रीम्स उपलब्ध होऊ लागली आहेत जी यू व्ही ए आणि यू व्ही बी या दोन्ही प्रकारच्या किरणांपासून संरक्षण देऊ शकतात. अर्थातच तुमचं आणि तुमच्या मुलाबाळांचं उन्हाचे चटके आणि त्वचेचा कर्करोग यापासून संरक्षण व्हावं म्हणून तुम्ही ही नवी सनस्क्रीन क्रीम्स विकत घेणार आणि वापरणार, होय ना? माझी तुम्हाला प्रेमाची सूचना आहे की यापुढे त्वचेवरील तिळाच्या प्रमाणात वाढ होईल किंवा त्वचेवरील ट्यूमर्स वाढतील याकडे तुम्ही मुद्दामून लक्ष द्यावे.